या प्रकरणी 2 तालुक्यामध्ये हा भ्रष्टाचार उघडकीस आला आहे, परंतु पूर्ण जालना जिल्ह्याच्या सर्व तालुक्याची चौकशी करण्यात येत आहे. एवढंच नाही तर विभागीय आयुक्तमार्फत संपूर्ण विभागाच्या प्रत्येक जिल्ह्यात अशा पद्धतीची घटना घडली आहे का याची चौकशी करण्यात येते. शासनाच्या निधीतून डल्ला मारणे आणि अशा पद्धतीचा भ्रष्टाचार करणे याला कुठल्याही पद्धतीने कठोरपैकी कठोर कारवाई झाली पाहिजे अशा लोकांवर. त्यामुळे ही बाब मी सभागृहाला आश्वस्त करतो की जे काही शासनाच्या रकमेचा अपार झालेला आहे, मी पूर्वीच सांगितलं की त्या संदर्भामध्ये वसुली करणे हे क्रमप्राप्त आहे आणि ज्यांच्यावर ही जबाबदारी निश्चित होईल त्यांच्यावर जमीन महसूल थकबाकी म्हणून हे पैसे वसूल करण्याचे निर्देश आम्ही शासनातर्फे देत आहोत. जमीन महसूल थकबाकी म्हणजे सर्वच आलं त्याच्यात. दुसरा विषय महत्त्वाचा असा आहे की अशा पद्धतीची अजून एक त्यांनी मुद्दा महत्त्वाचा मांडला की ज्या शेतकरी जे पात्र होते त्यांना मदत मिळाली नाही, हे लक्षवेधीमध्ये नाही आलेला हा मुद्दा. परंतु जे जिल्हाधिकारी मार्फत मदत पुनर्वसन विभागामध्ये पूर्ण प्रपत्रानुसार माहिती सादर केली जाते आणि ती माहिती सादर केलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या त्या प्रपत्रानुसार मदत केली जाते. मग नेमकं ज्या शेतकऱ्यांचा नावाचा प्रस्ताव आलेला आहे किंवा जी माहिती दिली आणि ज्यांना मदत केली याच्यामध्ये विसंगती आहे का याची शहानिशा केली जाईल आणि त्यानंतर या प्रकरणाचा तपास करून गुणवत्तेवर निर्णय करण्यात येईल.
नारायणराव आता सर्व त्यांनी मांडलंच आहे. हो मांडलं. अरे बाबा मांडला, मांडा मांडा प्रश्न मांडा. थांबा, त्यांचं उत्तर राहिलं काही.
एक प्रश्न उत्तरित करायचं राहून गेलं. या प्रकरणी सर्व संबंधितावर फौजदारी गुन्हा देखील दाखल करण्यात येईल.
बोला नारायणराव सांग.
अध्यक्ष महोदय, ही लक्षवेधी जालना जिल्ह्याची नव्हे तर आमच्या मराठवाड्यातली महत्त्वाची. दोन्ही सन्माननीय सदस्यांनी सांगितलं, मंत्री महोदय सकारात्मक उत्तर दिलंय, याच्यात कुठेही शंका नाही. कलेक्टर साहेबाचं म्हणणं आहे जवळपास 40 कोटीच्या 34 कोटी 97 लाख रुपयाचं इतकं नुकसान झालं, इतका अतिरिक्त पैसा उचलला असं उत्तरात म्हटलंय. आणि लैंगिक लॉगिन व पासवर्ड या गैरव्यवहार करून सनी गेलंय. माझं म्हणायचा उद्देश हा आहे, 21 तलाठी यात निलंबित केले. माझं एक GR 19/12/2022चा, काही आत्ता सन्मान्य सदस्यांनी सांगितलं, मी याच्यात एक दुरुस्ती अशी करतो मंत्री महोदय, फक्त तलाठी निलंबित केले, काही दावेही ग्रामसेवकला देतो आपण, काही कृषी सहाय्यकाला देतो. 21/22/2022चा एक GR आहे, गावासहित यादी, येथून गावाची पूर्ण यादी माझजवळ आहे. याच्यात काय केलंय कलेक्टर साहेबांनी, चौकशी समितीने फक्त तलाठी निलंबित केले. माझं म्हणणं आहे जो कृषी सहाय्यक आहे तोही जबाबदार आहे, तोही निलंबित झाला पाहिजे. त्याच्या गावात जो गैरव्यवहार झाला त्याच्या ग्रामसेवकाला काही दावा दिले होते तो ग्रामसेवकही निलंबित झाला पाहिजे, त्याचीही चौकशी झाली पाहिजे. एक तलाठी तर असा महा आहे कैलास धारे नावाचा, 6 कोटीचा अपार केला त्यांनी, 6 कोटीचा. लक्षात घ्या तुम्ही, माझ्याजवळ त्याची यादी सहित आहे. त्याच्यात 4 गाव होते, चिंचखेड होतं, शाजड होतं, शाजड हितमदाराची उडांच्या गावातलं होतं, माझ्याकडचं झोडे गाव आणि चिंचखेड होतं. ह्या 3-4 गावामध्ये 6 कोटी रुपयाचं त्यांना ऑफर केलं. येता तलाट्याने. माझा म्हणायचा उद्देश हा आहे, 2 प्रश्न आहे. ग्रामसेवक कृषी सहाय्यक यांच्यावर कारवाई का केली नाही, ती ताबडतोब करणार का? एक मिनिट अध्यक्ष महोदय, एक मिनिट.
हां, मंत्री महोदय.
ज्या शेतकऱ्याच्या आतापर्यंत अनुदानापासून वंचित आहे त्यांच्या खात्यात आपण पैसे कधी टाकणार? नंबर 2. नंबर 3, जालना जिल्ह्यातील अंबड घनसावंगी तालुक्यामध्ये सर्व राहिलेल्या शेतकऱ्याचे KVC कधी होणार, त्याची बाकी राहिली ती करून सनी त्या शेतकऱ्याला टाकलं पाहिजे.
झालं, उत्तर घ्या आता.
अध्यक्ष महोदय, मोसंबी फळबाग असेल, डाळिंब असेल, द्राक्ष असेल, अशा अनेक प्रकारचे अनेक फळबाग आहेत, परंतु अद्याप फळबागाच्या कोणत्याही शेतकऱ्याचे अनुदान आलेलं नाही. ते त्वरित किती दिवसात टाकणार आणि राहिलेल्या सर्व पात्र शेतकऱ्यांना बागायती व जिरायती अनुदान किती दिवसात देण्यात यावं, असे माझे 4 प्रश्न आहे.
चला
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदय सकारात्मक देतात तर हेही मला उत्तर
मंत्री महोदय, मंत्री महोदय घ्या.
नाही अध्यक्ष महोदय, की लक्षवेधीचा जो गाभा आहे त्यामध्ये जरी काही शेतकरी मदतीपासून वंचित राहिले हे नमूद नसलं तरी देखील याच्या चौकशी करून शहानिशा करून गुणवत्तेवर निर्णय करण्यात येईल हे मी पूर्वी सांगितलं आहे.
सकारात्मक.
मी या सभागृहाने आणि या सभागृहाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला सांगू इच्छितो की अरे उत्तर तर दे, की या प्रकरणी फक्त तलाठीवर नाही तर कृषी सहाय्यकावरही कारवाई करण्यात येईल आणि सोबत ग्रामसेवकावर देखील कारवाई करण्यात येईल.
हो, करतील, उत्तर घ्या नारायणराव.
परंतु अध्यक्ष महोदय, ही बाब वस्तुस्थिती आहे की एवढ्या मोठ्या संख्येने कारवाई झाल्यानंतरही उद्या या सर्व लोकांना व्यवस्थेच्या दोषानुसार परत घेण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रकरणी घटनाक्रम कसा घडला असेल, एक्स माणसाच्या नावाच्या अकाउंटमध्ये पैसे टाकणं, मग त्याच्यापासून विड्रॉल करणं, त्याचे पैसे स्वतः खाणं, जोपर्यंत ही पैशाची रिकव्हरी होणार नाही तोपर्यंत अशा पद्धतीची प्रवृत्ती वाढत जाणार आहे. त्यामुळे हे जेवढे काही कर्मचारी आहे यांच्या पगारातून हे पैसे वसूल केले पाहिजे अशा सूचना आपण या ठिकाणी देणार आहोत. आणि अशा घटना, नेमकी ही घटना महाराष्ट्रात इतर ठिकाणी नाही घडली, मग ती जालन्यालाच कशी घडली किंवा मराठवाड्यातच कशी घडली आणि त्यामुळे व्यवस्थेचा काय दोष होतो या संदर्भामध्ये जिल्हाधिकाऱ्याशी मी आजही चर्चा केली आणि त्यांच्याशी अहवाल मागवून या प्रकरणी काय व्यवस्थेचा दोष आहे, नेमका हा प्रकरण कशा पद्धतीने झाला. दुसरं, तहसीलदारची देखील या प्रकरणी चूक आहे. नेमकं या प्रकरणी तहसीलदारनी आपली लॉग इन ID दुसऱ्याला दिली आणि त्यांनी हे प्रकार केला अशा पद्धतीची बाब लक्षात आली आहे. परंतु डायरेक्ट अकाउंटेबिलिटी तहसीलदारचीच आहे. त्यामुळे तहसीलदारवर देखील या रिकव्हरीची जबाबदारी निश्चित करण्यात येईल आणि हे पूर्ण पैसे वसूल करण्याचे निर्देश देण्यात येईल.
चला, लक्षवेधी क्रमांक 2.